नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. आज मी तिळाची करंजी कशी करायची ते दाखवणार आहे. तीळ आणि गुळाची ही करंजी अतिशय स्वादिष्ट लागते. तिळाची वडी, लाडू यांप्रमाणेच ही करंजी देखील करून बघू शकता. करंजीच्या पारीसाठी पीठ मळून घेऊयात. याकरता अर्धा कप बारीक रवा घेतला आहे, अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. कणकेपुरतं मीठ घालावं. एक ते दीड टेबलस्पून साजूक तूप यामध्ये घालायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून घ्यावं. तूप पिठाला चोळून घेतलं आहे. करंजीच्या पारीसाठी मी सहसा मैदा आणि रवा समप्रमाणात वापरते, पण यावेळी पहिल्यांदाच मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरून ट्राय करणार आहे. पोळीसाठी बारीक दळून आणलेलं गव्हाचं पीठ वापरलं आहे. अर्थातच मैदा वापरायचा असेल तर गव्हाच्या पिठाऐवजी मैदा घालू शकता. लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घेतलं आहे. झाकण ठेवून एक तासभर तरी हे पीठ चांगलं सेट होऊ द्यायचं आहे, म्हणजे रवा व्यवस्थित भिजतो. पीठ भिजेपर्यंत सारण बनवून घेऊयात. करंजीचं सारण बनवण्यासाठी एक कप तीळ घेतले आहेत. हे तीळ खमंग भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तीन चार मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. तीळ असे उडायला लागले की गॅस बारीक करून तीळ मंद आचेवर भाजावेत. तीळ थंड झाले की मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत. एक कप गूळ चिरून यामध्ये घातला आहे. डाव्या बाजूच्या पल्स मोडवर ऑन ऑफ ऑन ऑफ करत हे सारण बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे खूप चिकट होणार नाही आणि सारण असं कोरडं राहतं. यामध्येच वेलची पूड घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यावं. ड्रायफ्रूट्सचे काप घालून मिक्स करावेत. यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस किंवा खसखस देखील भाजून घालू शकता. सर्व मिक्स करून घेतलं आहे. सारण होईपर्यंत पीठ देखील भिजलं आहे. या पिठात बारीक रवा आहे, त्यामुळे हे पीठ थोडंसं कांडून घ्यावं लागेल. या ठिकाणी मी बत्त्याने कांडून घेणार आहे. फूड प्रोसेसर असेल तर त्यामध्ये मळून घेऊ शकता किंवा छोटे छोटे तुकडे करून मिक्सरवर देखील फिरवून घेता येईल. गव्हाचं पीठ घालण्याऐवजी पूर्णपणे बारीक रवा देखील पारीसाठी वापरू शकता. मात्र बारीक रवा चांगला एकजीव होईपर्यंत मळून घ्यावा लागेल. आता या पिठाची पोळी लाटून घेणार आहे.
पोळीवर थोडं साजूक तूप लावून घेतलं आहे. पातळ तुपापेक्षा घट्ट तूप व्यवस्थित लावता येतं. यावर तांदळाची पिठी भुरभुरावी. तांदूळ पिठीऐवजी कॉर्नफ्लोअर देखील वापरू शकता. पिठी पोळीवर एकसारखी पसरवून घेतली आहे. असं करून घेतल्यामुळे करंजीची पारी खुसखुशीत होते. तिला खूप नाही पण हलके पदर सुटतात. हा असा पोळीचा रोल करून घेतला आहे. आता चाकूने छोटे छोटे तुकडे कापून घ्यावेत. तूप वापरलेलं असल्यामुळे लाटताना ही गोळी चिकटत नाही. गव्हाचं पीठ असल्यामुळे पारी जर जाड राहिली तर करंजी मऊ पडू शकते, त्यामुळे पातळ अशी पारी लाटायची आहे. साच्यावर ही पारी ठेवून यामध्ये मावेल तेवढं सारण भरावं. दुधाचा हात कडांना लावून साचा दाबून करंजी बनवून घेतली आहे. दूध किंवा पाण्याचा हात लावून करंजी अशी व्यवस्थित सील करून घ्यावी, नाहीतर तळताना करंजी तेलात फुटू शकते. पाच सहा करंज्या बनवून घेतल्या की लगेच तळायला घेतल्या आहेत. एका वेळी जर जास्त करंज्या बनवून ठेवल्या तर सुती कपड्याने झाकून ठेवा, म्हणजे त्या सुकणार नाहीत. तेल तापल्यावर यामध्ये करंज्या सोडाव्यात. तेल जर खूप जास्त तापलेलं असेल तर करंज्या लगेच लाल होतात, त्यामुळे तेल खूप जास्त तापलेलं नसावं. गॅस मध्यम ते मंद आचेवर ठेवूनच करंजी तळावी. गव्हाचं पीठ वापरलेलं असल्यामुळे तेलाचं तापमान जर जास्त असेल तर करंज्या लगेच लाल होऊ शकतात आणि पारी देखील कुरकुरीत होत नाही. त्यामुळे तुमच्या अंदाजाने गॅसची फ्लेम कमी ठेवूनच करंज्या तळा, म्हणजे त्या कुरकुरीत तळल्या जातात. दोन्ही बाजूंनी करंजी व्यवस्थित तळून घेतली आहे. सोनेरी रंगावर या करंज्या तळून काढाव्यात. थंड झाल्यावर ही अशी छान कुरकुरीत होते. कुरकुरीत होण्यासाठी पारी पातळ लाटली जाणे, व्यवस्थित मंद आचेवर तळली जाणे या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. गव्हाच्या पिठाऐवजी मैदा जर वापरला असेल तर मऊ पडायची शक्यता कमी असते. तुमच्या आवडीनुसार या करंज्या बनवून पाहू शकता. त्याचप्रमाणे रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.